भारतात दरवर्षी पंधरा सप्टेंबर हा इंजिनियर डे म्हणजेच अभियंता दिवस म्हणून साजरा करण्यात येतो भारतरत्न सर एम विश्वेश्वरय्या यांच्या जयंतीनिमित्त पंधरा सप्टेंबर रोजी अभियंता दिवस साजरा करण्यात येतो मेक इन इंडिया भारत हा मंत्रभूमीतून आता तंत्रभूमीकडे वाटचाल करीत आहे आणि याचा अभिमान आपल्या भारतातील इंजिनियर्स म्हणजेच अभियंता यांच्यावर भारताला गर्व आहे आणि याच अभियंत्यांच्या सन्मानार्थ पंधरा सप्टेंबर हा इंजिनियर्स डे म्हणून साजरा करण्यात येतो नुकत्याच पवन नगर इथं झालेल्या श्री स्वामी समर्थ एकादशी ग्रुपच्या वतीनं गंगा पूजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला एवढी आंतरराष्ट्रीय जॉइंटट्स वेलफेअर फाउंडेशन शाखा जॉइंटट्स ग्रुप ऑफ नाशिक यांच्या वतीनं इथं उपस्थित असणाऱ्या इंजिनियर्स अभियंता प्रणव साळी आणि सौ राधा प्रणव साळी यांचा शाल तसंच गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला एवढी आंतरराष्ट्रीय जॉइंटट्स वेलफेअर फाउंडेशन शाखा जॉइंट्स ग्रुप ऑफ नाशिकचे मधुकर बारसे नाशिक अध्यक्ष डी एल जाधव माजी अध्यक्ष अनुप जोशी माजी अध्यक्ष बाबुराव बघाडे स्पेशल कमिटी मेंबर आंतरराष्ट्रीय वेलफेअर फाउंडेशन दीपक चौगुले प्रकाश चौगुले डॉक्टर प्रशांत देव चंद्रशेखर भालचंद्र कांबळे बाळासाहेब साळी सौ तिलोत्तमा झांबरे तसंच आर्ट ऑफ लिव्हिंगचे श्री व सौ वृंदा दीपक राव यांच्यासह आंतरराष्ट्रीय पर फाउंडेशन ग्रुपचे सदस्य उपस्थित होते मी आज जायल्स ग्रुपच्या एका विशेष कार्यक्रमाला का उपस्थित आहे जायल्स ग्रुप हा सामाजिक कार्यामध्ये अतिशय कार्यशील आहे त्याच्यात त्याचा सप्ताह हो, आता आजपासून सुरुवात झाली आहे साजरा होतोय आणि एक अतिशय उत्तम अशी उपक्रम पहिला उपक्रम इथे साजरा होतोय की सामूहिक पूजनाचा कार्यक्रम की आतापर्यंत हा कुठे झालेला ना नाही या कार्यक्रमाला ना उपस्थित राहण्याची मला संधी मिळाली मला खूप छान वाटते आणि वेगवेगळे उपक्रम तर पूर्ण आठवडाभर आहेतच हे असेच उपक्रम सतत राबवत राहावेत आणि त्या उपक्रमांना आमच्याकडूनही काही सेवा होत राहावी यासाठी मी जॉय ग्रुपला आणि पारसेसरांना सगळ्यांनाच शुभेच्छा देते धन्यवाद माझं नाव राधा प्रणव साई तर आजच्या या गंगापूजनाच्या कार्यक्रमानिमित्त आताच सांगितलेल्या माहितीनुसार आपल्या जयंट ग्रुप तर्फे खूप सारे कार्यक्रम घेतले जातात तर ते त्यांचा आता हा सप्ताह चालू आहे तर याच समाज कार्यामध्ये त्यांनी मी राधा प्रणव साळी इंजिनिअरिंग कॉलेजला इजबळ युनिव्हर्सिटीमध्ये प्राध्यापिका म्हणून काम करत आहे तर माझ्या दोन्ही पदांची यांनी दखल घेतली प्राध्यापिका त्यातले त्यात इंजिनियर आणि या दोन्ही पदांचा मला त्यांनी सन्मान पण दिला म्हणजे शिक्षक दिन पाच सप्टेंबर रोजी साजरा झाला त्याचा पण सन्मान दिला आणि आज अभियंता दिन पण साजरा होतोय त्याचा पण मला त्यांनी सन्मान दिला याबद्दल मी जायंट्स ग्रुप ऑफ नाशिक आणि आंतरराष्ट्रीय जायंट्स ग्रुप यांचे पण आभार मानते तर धन्यवाद सर्वांना धन्यवाद नाशिक ओची देस सतरा समाजसेवीक राबवण्याचो आम्ही राबवत असतो सर्व सुदोषाने

आणि संध्याकाळी या जायंट ग्रुपच्या वतीनेच अहमदनगर येथे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे तसेच या सप्ताह अंतर्गत वेगवेगळे वृक्षारोपण असेल वृक्ष संवर्धन असेल गरीब विद्यार्थ्यांना मदत असेल अंध अपंगांना मदत असेल असे वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम या जायंट ग्रुप ऑफ नाशिकच्या वतीने या शहरामध्ये आणि तसेच पूर्ण देशभर घेतले जातात या सप्ताह अंतर्गत आजची सुरुवात जी आमचे ग्रुपचे अध्यक्ष आहेत श्री मधुबंजी वारसे यांनी अतिशय उत्तमरित्या सुरुवात केलेली आहे आणि या प्रसंगी आमचे सेंट्रल कमिटीचे मेंबर श्री बाबूरावजी बगाडे हे वेळात वेळ काढून इथे उपस्थित झाले सर्वांना मी धन्यवाद देतो आणि थांबतो जय संजय हिरे अर्वाचीन महाराष्ट्र नाशिक